सो हॅलो गाईज, आज आपण चाललो आहोत माणिकगडाच्या दिशेने. आपण आलो आहोत हेटवणे रोडला. तुम्ही सीन बघू शकता, मस्त सनराईज झालेला आहे. सात एक वाजले आहेत आणि इथे बघा आमची हमसफर टीम मस्त ताव मारत आहे वडापावर, the Indian burger. So guys, आता आपण आलो आहोत वरसई फाट्यावर. इकडनं आपल्याला डायरेक्ट लेफ्टच्या दिशेने जायचं आहे. सो आपली गँग आलेली आहे आता सोबत. Gucci gang, Gucci gang, Gucci gang. <laughs> आणि भामरूटचा सीझन सुद्धा आलेला आहे, पोपटीचा सीझन. हा बघा, मस्त स्मेल घेत चाललेलो आहे मी भामरूटच्या मालाचा. डायरेक्ट मी सनरूफ मध्ये आलेलो आहे. हे बघा, हे गौरव, हे गौरव. आता थोडं थोडं दिसत आहे माणिकगड. हा बघा, आता इकडनं आपल्याला राईटला जायचंय गोटे गावात. हे बघा, मस्त नदी आहे, छोटासा दगडी ब्रिज आहे, जुनं वाटतंय. मी खूप वर्ष अगोदर आलो, त्याच्यामुळे थोडंफार आयडिया मला रोडची. इकडनं लेफ्ट साईडला आता माणिकगड मस्त दिसत आहे, क्लिअर कट. थोडा लांबच आहे. हे बघा, मधोमध दिसतो तो माणिकगड. आणि हे आमचे माणिकचंद. <laughs> गाव लागतो आपल्याला, तिकडनंच जायचंय. थोडा कच्चा रोड आहे बघा. हा, इथेच गाडी लावायची आपल्याला. घोरा माणिकगड, रायगड जिल्हा परिषद, इथेच गाडी लावायची. हा बघा माणिकगड क्लिअर कट आता समोरच आहे. खूप मोठी ट्रेक आहे, मस्त वाटेल पण एकदम. सो आठ वीस टायमिंग झालेलं आहे. इकडनं आपण स्टार्ट केली आहे ट्रेक. आठ वीसचं टायमिंग झालेलं आहे. इथे एकट्याने येऊच नका, कारण रिस्की आहे थोडं, म्हणजे जंगल एरिया पूर्ण. ग्रुपनीच या आलात तर, नाही तर किमान दोघे तरी जण या. हे बघा, पूर्ण जंगल एरिया. एकटं तर बिलकुल विचार पण नका करू इथे यायचं, हरवून जाल. वाटलं अर्धा रोड तरी आलो, पण अजून तर जस्ट सुरुवात झाली आहे. हे बघा, अजून समोर हा किल्ला जायचं पूर्ण. बापरे, इकडनं एक पायवाट दिसलेली आहे आम्हाला, हीच फॉलो करून चाललो आम्ही. कठीण आहे ते रस्ता सर्च करणं, कारण इथे असं काही मार्गदर्शकच नाही लावले. हे बघा, बापरे, इकडनं मस्तच वाटते ना एकदम जबरदस्त एकदम. हे बघा, एकदम असा उत्तुंग किल्ला वाटतोय. काय अजून काय मोकळे रस्ता झालेलंच नाही. किती वाजले हेमराज टाइम?
बघ जरा टायमिंग,
आठ सेहेचाळीस.
म्हणजे आम्हाला जवळजवळ सव्वीस मिनटं झाली, पण काहीच असं मोकळं काय रोड दिसलं नाही आम्हाला. चालतोय चालतोय, लवकरच भेटू देत मोकळं रोड, थोडं बरं वाटतं, थोडं वारं वगैरे छान येतो. इथे पण तसं थंडावाच आहे, पूर्णतः जंगलच आहे, पण काय थोडं मोकळं दिसलं की बरं वाटतं जरा, डोंगर वगैरे.
अरे थांब ना जरा, असं असं हो बोलायचं.
संत्र्यांचा आस्वाद घेत आहेत आता सर्वजण.
नाश्ता म्हणून आम्ही आणलेले आहेत संत्री. Thank you.
हे बघा मस्त जंगल आहे, फळं आणा इथे, म्हणजे कचरा पण नाही होणार आणि प्लास्टिक पासनं निसर्ग सुद्धा वाचेल.
हा खाली मिसळ करण्याचं काय का हा बोलतोय तर सेम माझ्याकडून पण.
येस येस, मेरे तरफ से भी.
खाली मिसळ आणि आम्ही केळी देखील आणली.
कॉपी पेस्ट केलंय.
केळी आता अंडर बॅग आहे.
काय सी एस चा माणूस आहे, त्याच्यामुळे कॉपी पेस्टची सवय आहे घाण.
आणि हा मेकॅनिकल
पण मी आता आय टीत आहे, हायब्रिड झालेलो आहे मी, अर्धा मेकॅनिकल आणि अर्धा सी एस मधला आहे मी.
हायब्रिड व्हायला शिकलाय. चालेल युट्यूबशी.
चला आम्ही संत्र्याची मजा घेतो. आणि हेमराज पालला मस्त इथे खजिना भेटलेला आहे बघा,
माणिक
माणिक गडावर माणिक भेटलेले आहेत. किती आहे? एक करोड
चोवीस कॅरेटचे पाच पीस.
पाच पीस. ओके, हा द्या, हा छोटा पीस आठाणाला द्या. हां ठीक आहे, चल डील.
घ्या घ्या घ्या.
झिरो पॉईंट पन्नास करोडमध्ये डील फायनल झालेली आहे. <laughs> गोकुरीने मस्त डिझाईन केली शर्टवर, टी शर्टवर. आहे बघा
गाइस व्लॉग चल रहा है.
ब्लॉग देखो भाई, जंगल देखो पीछे.
नमस्कार माझ्या मित्रांनो.
सुशांत काय बोलणार, सुशांत खाण्यात दंग आहे, त्याला खूपच खूपच चट लागलेली आहे संत्र्यांची.
Wish you many many happy returns of the day.
हेमराज पाल तर संत्री खाऊन मोकळा आहे, थोड्या वेळाला डायजेस्ट पण होणार आहे ती. हेमराजनी मस्त प्रश्न विचारला, हा किल्ला कशासाठी बांध, म्हणजे इथे कशासाठी येत असतील लोक, तर इथे लक्ष देण्यासाठी येत होती लोक. आता ह्या किल्ल्याच्या अलीकडे येतो Karnala किल्ला आणि त्याच्यानंतरही आहेत.
Left left.
तर समजा जर कर्नाळा किल्ल्याच्या इथे आले शत्रू, तर तिकडनं एक सिग्नल जायचा. मी असं ऐकलेलं, असं आगीचं एक मोठं असं चिन्ह बनवायचे आणि तेव्हा वातावरण एवढं शुद्ध असायचं की दिसायचं असं आजूबाजूच्या किल्ल्यांना. तर इथे सिग्नल आला की हा सिग्नल इकडनं पहारेकरी पुढे सिग्नल द्यायचे डायरेक्ट, अशी होती ती सिस्टीम. म्हणजे पुढे सतर्क करायचे, असं ॲज अ वॉच टॉवरसुद्धा तुम्ही म्हणू शकता. ह्या किल्ल्याचा उपयोग झाला असेल. इकडनं थोडं ओपन व्ह्यू दिसत आहे, थोडं ओपन झालं तर बरं वाटतं. वारं पण मस्त लागत आहे आता, सुंदर वारा लागत आहे. बघा पानं कसली हलतात.
आता इकडनं जायचं आपल्याला पूर्ण जंगलातनं परत. हे बघा पायवाट गेलेली इकडनं. चला सर करूया आता आपण. पूर्ण आम्ही एक राऊंड फिरून आलो. स्टेट बाय स्टेट अजिबात नाही हा किल्ला. हे बघा पूर्ण फिरवतोय हा किल्ला.
हा ना, फिरून फिरून दमलेला आहे मी.
पूर्ण जमलेले आहे पब्लिक. मस्त संत्री खाऊन हायड्रेटसुद्धा झालो आणि निसर्गाला सुद्धा त्रास नाही झाला प्लॅस्टिकचा वगैरे. संत्र्याची सालं वगैरे काय इथे जिरून जातील. निसर्गाची काळजी घेतलीच पाहिजे आपण. काय आपण मजा मस्ती करायला येतो आणि निसर्गाची वाट लावून ठेवतो पूर्णपणे. एवढी शिकलेली लोकं, शिकलेल्याचा प्रश्नच नाही, पण आतून शिकलेलं पाहिजे आपण. घरातूनच ती शिकवण मिळाली पाहिजे. नको.
नाही नाही, तिकडे काहीतरी कारण हे तिकडे समाधी वाटते कोणची तरी.
हा बघा झाड कसलं आहे, जबरदस्त वाटतं सीन एकदम. काहीतरी आहे इकडे,
दगड ठेवलीत बघ.
पुरलंय काहीतरी इकडे.
चांदीचं झाड आहे.
हे बघा कसलंच वाटतं, जबरदस्त वाटतं ना व्ह्यू.
भारी वाटत.
असे दोन्ही साईडला असं बुरुज टाईप झालेले आहेत नॅचरली. खूपच भव्य आहे हा किल्ला खरोखर. जवळ ना याची भव्यता समजते, जबरदस्त वाटतंय बघा. साईडने दोन बुरुज आणि मध्ये एकदम बलाढ्य माणिकगड. इकडे माझं पटकन लक्ष गेलं, इथे असं लेणी टाईप वाटतंय बघा. इथे ट्राय करूया आपण जायचं, पण वाट तर काहीच नाही दिसत आहे, कारण इकडनं आपल्याला फिरून जायचं आहे वाटेने. बघूया तिथे काय आहे. हे बघा लेणीच वाटते मला तर clear cut. Let see guys, माहितीच नव्हतं, अनएक्सपेक्टेड होतं.
आणि सौरभ पाटील हे साठ हजार एकशे एक्क्याऐंशी मतांनी लीड घेताना.
बापरे, अजून निवडणुकीचा भूत अजून गेलेला नाही लोकांच्या मनावरून. अजून तेच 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 वैताग आला त्या निवडणुकीचा. पळतोय निवडणुकीच्या विषयापेक्षा बाहेर. वाव, हा आत्ता थोडं मंदिर दिसेल इथे कदाचित, हनुमानाचं मंदिर. इकडे बोर्ड सुद्धा लावलेलं आहे बघा, मॅप. अरे वा सुंदर, मस्त मॅप लावला ना इकडे, एकदम क्लीन आहे एकदम. आत्ताच लावलं आहे बघा, सिमेंट पण आत्ताच आत्ताच दिसतोय. आणि हे बघा मंदिर, वाव, हे हा बघ हनुमानाचं मंदिर, वा सुंदर. बघा इथे हा हनुमान मंदिर आहे इकडे, आणि इथे वाड्याचे अवशेष बघूयात आपण, वाड्याचे अवशेष कुठे दिसतात का आपल्याला. मागच्या वेळी आलो तेव्हा तर काहीच नव्हतं दिसले बहुतेक.
सिग्नल हा इथनं जायचं,
हे बघा इथे असं चौकोन केलंय वाडा. हे बघा हे बघा इथे तटबंदी बांधलेली आहे. I think हेच असणार आहे अशी बॉर्डर.
डायरेक्शन इकडे जाण्याची.
आहेत का काही?
काय नाही.
बाप रे, इथे काहीतरी मित्रांना दिसले एक युनिक गोष्ट.
काय हे बघा, इथे अवशेष आहेत, खरंच आहेत इथे असं काहीतरी.
तलाव हे काय अवशेष आहे कोरलेला, इथंच असेल वाडा.
हा हाच असेल, साईडलाच आहे.
ही मला वाटते पिण्याची टाकी असेल.
इथे काहीतरी बनवलं असं टाका टाईप. मस्त असा भांबरोडचा पाला इथे आहे, फ्रेश आलेला. मस्त कुच करायचा, स्मेल घ्यायची, एक नंबर स्मेल येते. सगळे परफ्यूम विसराल तुम्ही. हा खरा आहे गावठी स्मेल, गावातली एकदम आठवण येते. हे बघा इथे निशाणी सुद्धा दिलेली आहे. आम्ही भांबरोडचा पाला काय लागला की लावायचो जखमेवर. तुम्ही पण लावायचं का? जर लावत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. लगेच रक्त वगैरे थांबायचं क्रिकेट वगैरे खेळताना लहानपणी. इकडनं थोडं व्ह्यू पण ओपन झालेलं आहे आमचे ट्रेकर्स मंडळी. आणि हा अजून एवढा सर करायचं आहे. आता थोडा नियर बाय वाटतं आम्हाला किल्ला. हां फिफ्टी पर्सेंट आहे आता, पण मस्त वाटलं ट्रेकिंगला एकदम हिवाळ्यात.
कोल्हा बिल्ला असेल हो. कोल्हा
आता झाडीतनं आम्ही जात होते बघा, काय काय वाट आहे बघ, कुठनं आलो ना आम्ही काय सांगू तुम्हाला. आता दैनाच झाले आमची, तरी पण काय आता दिसतोय थोडाफार, त्याच्यामुळे आलो.
स्पीचलेस झालो, स्पीचलेस.
हे बघा कसली वाटच नाही किल्ल्याला. मी बोललो ना तुम्हाला, हरवतात इथे ट्रेकर्स लोक भले भले. खूप वास्ट आहे, मोठा आहे किल्ला भरपूर, फार घुमवतो हा. ते बघा कसे तरी यायला लागतोय आम्हाला.
अरे हात बीत दे जरा. सौरभ, सौरभ व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय हात नाही
प्रियांक कसा तरी येतोय रे बिचारा.
आणि हा बघा काय माणूस आहे, व्हिडिओ काढत बसला, त्याला हात द्यायचा. ये रे बाबा.
ये रे ये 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 राजा.
बघा हात दिला.
तसंच काहीतरी प्रकार इथे चालू आहे.
चल चल हाय
सुशांत या वाडीतनं आलेलो आहोत आपण इकडनं, भरपूर लांबचा ट्रेक झाला. हे बघा आता समोरच आहे किल्ला आपला, थोडंसंच अंतर बाकी, दहा टक्के. हे बघा आता आम्ही बॅक साईडला आलो आहे किल्ल्याच्या, बॅक साईडला आलेलो आहे. पूर्ण राऊंड मारला आम्ही अक्षरशः किल्ल्याचं. स्टार्टिंग केलेली पूर्व दिशेने, आता आम्ही पश्चिम दिशेला आलेलो. हे बघा पश्चिम दिशेची लोकेशन बॅक साईडला होतं एक्झॅक्टली. इकडनं तर जाऊ नाही शकत, पूर्ण राऊंडेड आहे हा किल्ला. खूप ट्रेकिंग आहे इथे खरोखर. चांगलीच पाणी बॉटल्स वगैरे सगळं खाणं पिणं घेऊन या इकडे, दमदार ट्रेक आहे खरंच. हा खूप रिस्की गड आहे. आमच्याच पाठीमागे माझा एक मामाचा मुलगा सुद्धा भेटला आम्हाला कोइन्सिडन्सने. तो तर खालीच आहे अजून, रस्ताच हरवलाय तो तर. बापरे डेंजरस.
बापरे, माशाच लागले हो. थ्री सिक्स्टी डिग्री फिरवून शेवटी आम्हाला हा सीन दिसतोय मस्त की. पिल्ले कॉलेज सुद्धा दिसतोय, थोडा ब्लर आहे पण दिसतोय.
नेक्स्ट आहे.
आता वरती आल्यावर एक बुरुज पण दिसतोय आणि एक बॅनर पण लावला किल्ल्याचा.
मध्ये पण आलाय, क्लास ला आलाय.
जवळजवळ चार किलोमीटर आपली ट्रेकिंग झाली आज. जबरदस्त अनुभव होता. हे बघा इथे ससाणा बघा कसलं आहे स्टेबल एकदम, बापरे हालतच नाही तो अजिबात. हे बघा, अरे बापरे कसला स्टेबल झालं तो, जबरदस्त एकदम स्टेबल. बघा असं वाटतं तिकडे चिटकवलंय असं काहीतरी ससाणा. Let's go guys, चलो. बापरे, इकडे तर दरीच आहे पूर्ण, थोडंसंच आता बाकी आहे. बघा बुरुज पण दिसत आहे. Let's go guys, जबरदस्त मजा आली ट्रेकिंगला. इथे तर पूर्ण दरीच आहे. हे बघा, हे बघा इकडे एक तटबंदी पण बांधलेली आहे, जुनी वाटते खूप, एक्झॅक्ट समोर आहे. इथे आल्यावर पहिलंच आपल्याला टाक्याचं दर्शन होतं. फायनली वरती आलो तर मी. भरपूर लांब आहे किल्ला, सिरियसली परीक्षाच घेता किल्ला. हे बघा इकडनं आलो आम्ही, दिसत पण नसेल आता. हे बघा, हे बघा मस्त फुलं आहेत इथे फुललेली. हे I think Hanuman देवाला वाहतात.
मंदिर देखील आहे आपलं.
हे हनुमान देवालाच वाहतात ना फुलं,
हो हो हो.
बेलाची ना काय.
नाही नाही, बेलाची नाही ते.
आणि इकडे मंदिर सुद्धा आहे छोटं शिवाजी महाराजांचं.
महाराजांच्या एक छोटीशी अशी मूर्ती आहे.
हे बघा छान केलं इकडे. हे बघा इथे प्रवेशद्वार आहे.
दुसरा प्रवेशद्वार होता साईडला.
वाह सुंदर, दगड कसली मजबूत आहेत एकदम, मोठीच्या मोठी दगडं लावलेली आहेत आयताकृती. हे बघा वरच्यावरच ही लावलेली आहेत. आणि गणेश पट्टी फेमस आहे इकडे, हा प्रवेशद्वार. इकडे बघा एक भिंत सुद्धा आहे. ही बघा गणेश पट्टी, जय गणेश. वाह सुंदर अशी गणेशाची दगडी मूर्ती आहे, यातच कोरलेली आहे. हे बघा कसली रचना केली, एकदम परफेक्ट आर्किटेक्ट. आणि इथे थोडंफारच फक्त एक चुन्याचं, आपण जसं सिमेंटचं यूज करतो तसं इथे चुन्याचं यूज केलेलं दिसत आहे. अजूनही म्हणजे जवळजवळ सतराशे साली बांधलेला आहे किल्ला कान्होजी आंग्रे यांनी.
सतराशे म्हणजे जवळजवळ तीनशे वर्षापेक्षा अधिक, तरी पण अजून हा भक्कम आहे एकदम प्रवेशद्वार. हे बघा किती मोठा दगड आहे आयताकृती. कसं काय आणलं असेल याच विचारात आहे मी. थोड्या अशा पडीक अवस्थेत वाचतोय तिकडे, कारण इथे कोणाचं जास्त येणं जाणंच नाही, फार कमी पर्यटक इथे येतात. इथे पण आपण बघू शकतो थोडं वाडा टाईपच आहे. हे बघा पायऱ्या, आणि हे बघा सुंदर आहे असं बेस टिकून आहे बघा अजून पण. बेस कसलं मजबूत आहे ह्याचं. असं छोटंच वाडा आहे, मस्त आहे पण एकदम. हे बघा इथे सुद्धा एक त्याची ते पाण्यासाठी गेले, इथे होल सुद्धा एक मस्त केले. काय ते I think Shivling type आहे इथे, असं शिवलिंग वगैरे पण असू शकतं, कारण त्याच शेपमध्ये इकडे सगळं पाणी वगैरे जात असेल. काय आयडिया नाही मला याची. हे बघा, हे बघा, आणि इथे पण अजूनही दगड आहेत. हे बघा, बापरे मजबूत आहेत एकदम अजूनही. आणि इथे एक मध्यभागी तुळशीचं जसं असतं आपल्या घरी तसंच एक आहे, हलतोय सुद्धा. बापरे, हे म्हणजे एकावर एक आहे ही रचना, सगळे स्ट्रक्चर आहे असं. छोटा आहे वाडा पण मस्त आहे एकदम. हा किल्ला सतराशे साली सरखेल कान्होजी आंग्रे यांनी बांधलेला आहे. हा हा मोस्टली वॉच टॉवर म्हणूनच याचा यूज झालेला आहे. आता इकडे कर्नाळा किल्ला आणि ह्याच्या पुढे रायगड वगैरे सुद्धा दिसतो, इकडनं खांदेरी किल्ला सुद्धा दिसतो, त्याच्यामुळे हा वॉच टॉवर म्हणून यूज केला आहे ह्याचा. वाड्याच्या सीड्या बघा एकदम सुंदर कंडिशनमध्ये, परफेक्ट एकदम आयताकृती. मजा आली ट्रेकला एकदम जबरदस्त आहे. मित्रमंडळी तिकडं थांबलेत. इथे पण काहीतरी असेल वाड्याचंच असं जॉईंटच आहे. हा थोडा वरचा भाग आहे, इथे अवशेष राहिलेत फक्त वाड्याचे. काय लाकडी वाडे असतात, टिकत नाही ते, लाकूड काय जास्त काळ टिकत नाही. रायगडला सुद्धा आपण बघू शकतो एवढे मोठे मोठे वाडे होते पण ते काय टिकले नाही जास्त. इकडे बुरुज आहे, तिकडे नंतर जाऊया, पहिले मित्रांच्या इथे जाऊया. हा इकडे घाणा, इकडनं असं घाणा फिरवायचं. आणि ह्या किल्ल्याबद्दल माहिती देतो थोडीफार. आता पुरंदरचा तेवीस किल्ल्यांचा जो तह झालेला त्यात हा किल्ल्याचा सुद्धा समावेश होता, त्याच्यामुळे ह्याचा इम्पॉर्टन्स भरपूर आहे ह्या किल्ल्याचा. हा पण किल्ला होता माणिकगड आणि कर्नाळा सुद्धा होता, जो इथे समोरच आहे, नजदीकच आहे. आता दिसत नाही पण थोडंफार क्लिअर असलं वातावरण की दिसतो. सो ह्या किल्ल्याचं भरपूर महत्त्व होतं. महाराजांनी पुरंदरचा तह केलेला, त्या तेवीस किल्ल्यांमध्ये सुद्धा याचा समावेश होता.
किल्ल्याच्या उत्तर दिशेला मस्त असं झाडं आहेत दोन इथे, बाकी असं एवढं काय नाही सावलीसाठी, हे झाडं आहेत. आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा इथेच जेवण वगैरे केलेलं आम्ही, मस्त की चूल पेटवलेली. खूप वर्ष अगोदर आलेलो आणि इथेच जेवण केलेलं झाडाच्या साईडला मस्त चटई टाकलेली. खूप छान वाटतं इथे, वारं पण सुंदर आहे आणि आज ऊन तर अजिबात नाही आलंय, जबरदस्त एकदम. हे बघा इथेच आहे सगळी सवंगडी. टाईम झाला अकरा वीस, तीन तास गेले आम्हाला जवळजवळ, तीन तास आहे बघा.
तर आता आणि आम्ही आता झो आमचे मित्रमंडळी झोपले थोडीफार, बघू शकता व्हिडिओत. <laughs> बघा कसे टांगा फाकून झोपलेत. <laughs> समजा तो हॅकर त्याच्या इथेच असायचा सगळा स्टॉक.
मस्तपैकी झोप काढत आहेत इकडं झाडाखाली. मस्त आहे बघा कसले झोपलेत.
आणि नवीन कंटेंट तोच दाखवायचा व्ही आर पासून सगळा.
हे बघा
हा, अजून स्लिपवेलची गादी.
मस्त झाड भेटलं आम्हाला, झोप काढतो.
हा
व्ह्यू तुम्ही बघू शकता इकडे मस्त कटकट चालू आहे मित्रांची. आणि हे बघा टॉपचा व्ह्यू, पूर्ण झाडी झाडी जंगल जंगल आहे. किती ग्रीनरी आहे सुंदर. हे बघा सुंदर अशी ग्रीनरी आहे इथे.
काय बोलतो ग्रीनरी जंगल आहे तो.
हे बघ कसली ग्रीनरी आहे. हे तिकडे बघ माणसे तिकडे लाईन आहेत, ट्रिप आलेली आहे. हे बघा किती हाईट आहे बघा इकडे. इकडे माणसांची लाईन दिसते इकडे तुम्हाला मुंग्यांसारखी. मजा आली हो पण ट्रेकला, जबरदस्त ट्रेक झाली. बघा इथे आहे I think Karnala किल्ला. कर्नाळा दिसतो इकडनं, आता दिसत नाही, थोडा ब्लर आहे वातावरण. आणि इथे थोडा डॅम डॅम आहे, हा जांभिवली डॅम आहे. हे बघा सुंदर. तर आपण आलोत मंदिराच्या इथे. इथे बघा गोमुख सुद्धा आहे इथे.
मस्त आहे एकदम. हे कुठेतरी लावलेलं असेल असेल पाणी आणि तिथनं बाहेर
हम्म हा इकडनं जातो पाणी.
काढलं असेल.
हे बघा इकडनं दिसतोय होल.
हे चला सर्वांनी आत.
हे बघा एकदम साईडलाच आहे. इकडे दरी आणि इकडे मंदिर. बघा, इकडे सुद्धा बांधकाम केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. वा सुंदर असं मंदिर शंकराचं.
शिवलिंग असतो नाही तर गणेश मंदिर असतो.
जास्त करून महादेवाचं.
खूप जुनी वाटते पिंड एकदम मस्त एकदम झाडाच्या खाली.
महाराज होते ना फक्त.
आधी हे पत्रे सुद्धा नव्हते, आता हे पत्रे लावलेत. सो thank you guys आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल. हे बघा हा शेवटचा आणि टॉप पॉइंट आहे हा एकदम.